आमदार संजय जगताप यांच्याकडून जीवे मारण्याची धमकी, हनुमंत काळाने यांची पोलिसात धाव, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार, जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4:30 वाजता पुरंदर तालुक्यातील भाजपचे उपाध्यक्ष हनुमंत मुरलीधर काळाने यांना आमदार जगताप संजय जगताप यांनी फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. या विरोधात उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले होते.
पुरंदर तालुका भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष हनुमानजी काळाने यांना तालुक्याचे आमदार संजयजी जगताप यांनी काल फोनवरती शिवीगाळ केली, अपशब्द वापरले, मारण्याची धमकी दिली. त्यामुळे आम्ही सगळेच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी DYSP Tanaji Barde यांना भेट घेतली. त्यांच्या कानावरती सगळ्या सविस्तर ज्या काही हकीकत सांगितली, निवेदन दिलं आणि खरं तर सातत्याने पाहतोय, मला असं वाटतंय 5 वर्षा काळामध्ये त्यांना या पुरंदर हवेलीमध्ये विकास कामं करता आलं नाही आणि काहीच करता न आल्यामुळं काहीतरी वायफळ बडबड करायची असं दिसतंय. काल ते क्लिप पाहिले आम्ही, त्यांनी पालकमंत्रीच्या बाबतीत देखील अपशब्द वापरलेले आहे. ही प्रवृत्ती चुकीची आहे, दंडेशाहीची आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीची त्या ठिकाणी भाषा वापरलेली आहे. याचा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तालुक्याचे आमदार संजयजी जगताप यांनी पालकमंत्री आणि आमचे मित्र हनुमंत काळाने पालकमंत्री त्यांनी अपशब्द वापरले, ही क्लिप तुमच्यासमोर आहेच. आणि हनुमानजी काळाने यांना त्या ठिकाणी धमकी दिली, या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. भविष्यकाळात कोणत्याही भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्याला जर त्यांनी अशी धमकीची भाषा वापरली तर त्याच पद्धतीचं उत्तर भारतीय जनता पक्ष कार्यकर्ते संजय जगताप देतील, याची त्यांनी नोंद घ्यावी. शेवटी आम्ही पण त्यातलेच आहोत, परंतु लोकशाहीमध्ये काही पद्धत असती, जबाबदारी असती. जबाबदारी असल्या माणसाने अपशब्द बोलू नये, धमकी देऊ नये, हे अतिशय निंदनीय आहे. मी परत एकदा झालेल्या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि हनुमानजी काळाने त्यांना काही झालं, बरवाईट झालं, काही गोष्टी घडल्या तर याची जबाबदारी सर्वस्वी संजय जगतापची राहील. धन्यवाद.
जेजुरी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की पुरंदर तालुक्याचे आमदार संजय जगताप यांनी गावचे ग्रुपवर पत्रकार परिषद घेतली. त्यातील मजकूर प्रसिद्ध केला की तालुक्यातील विकास कामांना जर विद्यमान आमदार विकास निधी मिळत नाही असे बोलतात तर गावातील कार्यकर्ते मंजूर विकास कामांचे श्रेय कसे घेतात असा संदर्भ टाकला. तो टाकलेला मजकूर काढून टाक व माफीनामा सादर कर, असे न केल्यास तुझ्या घरी येऊन त्याचा परिणाम काय होईल तो तुला भोगावा लागेल असे म्हणत धमकी वजा फोन केला, म्हणून हा प्रकार घडला असे हनुमंत काळाने यांनी सांगितले.
नमस्कार, माझे नाव हनुमंत मुरलीधर काळाने, मी पुरंदर तालुका उपाध्यक्ष. काल 4 वाजता भारतीय जनता पार्टी काल 4 वाजता मला तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी फोन करून शिवीगाळ व दमदाटी दिली आणि त्याचबाबत मी या ठिकाणी आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. बाकी सगळं बोल. सायंकाळी 4 वाजता फोन आल्यानंतर त्यांनी मला शिवीगाळ करायला सुरुवात केली. मी त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही मला शिवीगाळ का करताय, तर त्यांनी मला सांगितलं की पुरंदर तालुक्याला निधी मिळत नाही, ही माझी व्हिडिओ क्लिप तू तुमच्या गावच्या ग्रुपवर का टाकली आणि म्हटले की ती तू डिलीट कर आणि माफीनामा टाक. तर मी म्हटलं त्याच्यामध्ये मी चुकीचं काही केलं नाही. तर त्यांनी मला दमबाजी केली, मी तुझ्या घरी येईल, मी तुला जीवे मारेल, तुला माज आलेला आहे, अशी धमकी त्यांनी मला दिली. त्यामुळे मी घाबरलो. मी तालुक्याच्या सर्व भाजप पक्षाच्या पदाधिकाऱ्यासह आज या ठिकाणी DYSP ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
त्यानंतर भाजपच्या सर्व पदाधिकारी यांनी सासवड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांच्याकडे निवेदन सादर केले व जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. यापुढे कोणत्याही कार्यकर्त्यांवर या पद्धतीने वाकड्यात गेल्यास त्याचप्रमाणे उत्तर दिले जाईल असा इशारा माजी आमदार अशोक टेकवडे यांनी दिला. यावेळी जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष जालिंदर कामठे, पुरंदर पंचायत समिती सभापती निलेश जगताप, गंगाराम जगदाळे, शेखर वडणे, श्रीकांत ताम्हाणे, सचिन लांबाते, संतोष जगताप, गणेश मेमाने, बाळासाहेब भोसले, महिला अध्यक्ष मंगल पवार, महादेव शेंडकर, कोल्हापूर जिल्हा प्रभारी भाजप अलका शिंदे, जालिंदर जगताप, अमोल जगताप, अरुण नालवे आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष जालिंदर कामठे, पुरंदर पंचायत समिती सभापती निलेश जगताप, गंगाराम जगदाळे, शेखर वडणे, श्रीकांत ताम्हाणे, सचिन लंबाते, संतोष जगताप, गणेश मेमाने, बाळासाहेब भोसले, महिला अध्यक्ष मंगल पवार, महादेव शेंडकर, कोल्हापूर जिल्हा प्रभारी भाजप अलका शिंदे, जालिंदर जगताप, अमोल जगताप, अरुण नालवे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.